नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. शेतकरी हा देशाचा पोशिंदा आहे, पण या शेतकऱ्यांच्या मागे सध्या आसमानी संकट आले आहे. तसेच यापूर्वी हुमणी अळीचा प्रादुर्भावामुळे शेतकरी वर्ग हा अडचणीत आला आहे. तसेच सध्या काही दिवसापूर्वी मुसळधार पावसामुळे काही शेतकऱ्यांचे शेत खरडून गेले, त्यामुळे शेतकरी वर्ग हा हताश झाला आहे आणि आता सोयाबीनवर मोजाक आल्यामुळे शेतकरी वर्ग हा चिंतेत पडला आहे. या सर्व बाबीचा आढावा घेतला आहे थेट शेत शिवारातून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे यांनी. तर बघा शेवटपर्यंत काय म्हणाले शेतकरी आणि कृषी अधिकारी.
MB news Maharashtra बातमीपत्रामध्ये स्वागत आहे. मी सुनील घोरमाळे, तिवसा तालुका प्रतिनिधी. शेतकऱ्याचे संकट ओढवले आहे आणि सुरुवातीला तर हुमणी अळीने सोयाबीनवर संकट आणले होते आणि लगेचच पूरग्रस्तामुळे शेतीसुद्धा खरडून गेली. सोयाबीन झालं, पराठी झालं आणि तूर. आणि अजून एक नवीन संकट ओढावलं आहे शेतकऱ्यावर, ॲलो मोझॅक. त्याच्यामुळे काय झाले, सोयाबीन पिवळे पडून झाले आणि शेंगासुद्धा गळून राहिले आहे आणि पानंसुद्धा गळून राहिले आहे. आपण काही शेतकरी आपण त्यांच्यापासून जाणून घेऊया. काय सांगाल या ॲलो मोझॅकचे?
यावर्षी सुरुवातीला पाऊस आणि पीक असं जोमात होतं, त्यामुळे शेतकऱ्याच्या आशा पल्लवित होत्या की शेतकऱ्याला असं वाटत होतं यावर्षी आपल्या मुलाबाळासह कुटुंबासह दिवाळी साजरी करू, परंतु सततचा पाऊस आणि अवकाळी अतिवृष्टीमुळे सोयाबीन पीक हे पूर्णपणे उद्ध्वस्त झालं आहे. आपण पाहत आहे उभंच पीक सुकत चाललं आहे, साध्या सोयाबीनला शेंगा नाही, त्यामुळे शेतकरी चांगलाच आर्थिक संकटात सापडला आहे. अशा परिस्थितीमध्ये मायबाप सरकारने शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहून शेतकऱ्याला भरघोस अशी मदत करणे गरजेचं आहे. कारण आपण पाहता या शेतामध्ये पूर्ण सोयाबीन हे पूर्ण फस्त झालं आहे सततच्या पावसामुळे. हे असं नाही तर आपलं वरखेड महसूल मंडळ असो का तिवसा महसूल मंडळ असो, ह्या दोन्ही मंडळामध्ये एवढं मोठ्या प्रमाणात सोयाबीन पिकाचं नुकसान आहे की शेतकऱ्याच्या तोंडचा घास अक्षरशः हिरावून घेतल्याची परिस्थिती आज या ठिकाणी आपण स्वतः पाहत आहात. आणि ही परिस्थिती आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सरकारपर्यंत आपण पोचवाल आणि शेतकऱ्याला मदत मिळावी या माध्यमातून आपलं चॅनलसुद्धा या ठिकाणी पोचलेलं आहे. आणि आशा आहे सरकारकडून की नक्कीच शेतकऱ्याला भरघोस अशी हेक्टरी 50 रुपयाची मदत या ठिकाणी सरकार मायबाप म्हणून द्यायला हवी.
तुम्ही शेतकरी घेऊन तुम्ही तक्रार केली आहे कृषी अधिकाऱ्याकडे?
आज आम्ही या संदर्भात शेतकरी घेऊन तिवसाचे तहसीलदार आणि तालुका कृषी अधिकारी यांना या संदर्भात तक्रार देणार आहे. तसं आमचं त्यांच्यासोबत फोनवर बोलणं झालं आहे. त्यांनी सांगितलं की आम्ही मार्गदर्शन करू उपाययोजना संदर्भात, परंतु आता उपाययोजना करण्याची वेळ ही राहिली नाही, कारण सोयाबीन अवघ्या 15-20 दिवसामध्ये काढणीला येत असते आणि याला सध्या शेंगही नाही, फुलंही नाही, काहीच नाही, पूर्णपणे गळ झालेली आहे आणि सोयाबीनचं झाड हे पूर्ण सुकत चाललेलं आहे. म्हणून आम्हाला भरघोस मदत या परिसरातील शेतकऱ्यांना सरकारने द्यावी एवढीच सरकारला विनंती आहे.
काही शेतकऱ्याचे म्हणणे आहे की बा आता जे शेती खरडली आहे पुरामुळे, अजूनही त्याची भरपाई मिळाली नाही आहे.
नक्कीच बरेच शेतकऱ्यांची शेती अक्षरशः पुराने पूर्णपणे खरडून गेली, पीक पूर्णपणे उद्ध्वस्त झालं. परंतु सरकारने नुसता पंचनामा करण्याच्या घोषणा केल्या, परंतु प्रत्यक्षात आतापर्यंत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये फुटी कवडीसुद्धा आली नाही. परंतु सरकारला विनंती आहे की शेतकऱ्याची थट्टा करू नका. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, त्याचं पाप तुम्हाला भरावा लागेल, नाहीतर शेतकऱ्याला ताबडतोब मदत द्या.
आणि जे शेतकरी आहे, आता तुरीसुद्धा जळाल्या म्हणते अशा अति पावसामुळे.
सर्वच पिके सततच्या पावसामुळं कपाशी असो, तूर असो, सोयाबीन असो, सर्वच पिके हे पूर्णपणे नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. आज आपण प्रत्यक्ष त्या ठिकाणी पाहत आहोत.
आम्ही शेतकऱ्यांना मार्गदर्शन म्हणजे कृषी विभागाचं एक अधिकृत चॅनेल आहे, कृषी विभाग AMRAVATI, त्यामध्ये सुद्धा आपण ॲडवायझरी दिलेली आहे. तसेच सहाय्यक कृषी अधिकारी आहेत नकवाडीमधले, त्यांना पण आम्ही सांगितलेलं आहे की यामध्ये जे काही शेतकऱ्यांना मार्गदर्शन करा गाव पातळीवर, आणि तालुका कृषी अधिकारी कार्यालयामधून सुद्धा मार्गदर्शन होत आहे. तरी शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी व याविषयी आपल्याला जर काही अडचणी येत असतील तर तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क करावा. धन्यवाद.